डोंबिवली नजदीक ठाकुर्ली चोळेगाव येथील विसर्जन तलावाचे साफसफाईचे तसेच सुशोभीकरणाचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे, मात्र अद्यापही हे काम पूर्ण झालेले नाही. उद्या दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन आहे. घरगुती माघी उत्सवाचे प्रमाण जास्त प्रमाणात असते, परंतु दीड दिवसाच्या गणपतीला आता पर्याय व्यवस्था उरली नसल्याने ठाकरे गटाकडून आज एक जनआंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पर्याय व्यवस्था करून द्या असे खडेबोल जिल्हाप्रमुख यांनी सुनावले आहेत. तर दरम्यान आजच आपण कृत्रिम तलावाची व्यवस्था करून देणार आहोत असे मत महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले. तर सत्ताधाऱ्यांचे हिंदुत्व बेगडी आहे का? निवडणुकानंतर ते हिंदुत्व घडी करून खिशात ठेवून देतात. खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे. जनसामान्यांच्या प्रश्नांबद्दल त्यांना आस्था नाही का, असं मत दीपेश म्हात्रे, कल्याण जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले. Bureau report, Dombivli fast, Thakurli.
तलावाची इतकी दुरावस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात माघ महिन्यातले गणपती असतात आणि या गणपतीचं विसर्जन करायला नागरिकांना मोठी अडचण होणार आहे. इथले जे सत्ताधारी आहेत ते नेहमी हिंदुत्वाचा जागर करत असतात, हिंदुत्व सांगत असतात लोकांना, पण यांचं बेगडी हिंदुत्व आहे.
लोकशाही खाली घ्या थोडं.
इलेक्शन झाली की हिंदुत्वाची पुडी बांधायची आणि आपल्या खिशात ठेवून द्यायची, असं यांचं हिंदुत्व आहे. खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आहे. आणि आज आम्ही इथे सर्व शिवसैनिक जमलो आहे आणि प्रशासनाला सक्त ताकीद दिली की पर्यायी व्यवस्था तलावाच्या जागी विसर्जनाची लोकांसाठी करून द्या, नाहीतर याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील.
काय तुम्ही पर्यायी व्यवस्था आता केली आहे?
आज सगळ्या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार इथं आम्ही पर्याय व्यवस्था करण्याचा आजपासून प्रयत्न करतो.
काय कृत्रिम तलाव ठेवणार आहे कसं?
इथं आम्ही कृत्रिम 2 टाक्या ठेवणार या ठिकाणी आणि त्याचं व्यवस्थित विल्हेवाट आम्ही लावू.